सेंट मेरी हायस्कूलच्या वतीने वार्षिक क्रीडा दिन कार्यक्रम खेळ मेळा 2024 साजरा करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाची थीम होती युनिव्हर्सल आउटलुक. ही संकल्पना रुजलेली आहे चिन्मय विजन कार्यक्रम. चिन्मय विजन स्कूल असल्यानं सेंट मेरी भारतीय परंपरा आणि चालीरीतींवर खूप लक्ष केंद्रित करते. खेळमेळा हा दीड महिन्याच्या क्रीडा स्पर्धांचा निकालाचा दिवस असतो, ज्यामध्ये वैयक्तिक खेळ, सांघिक खेळ, आंतरशालेय स्पर्धा आणि DSO यांचा समावेश आहे. युनिव्हर्सल आउटलुकची थीम संपूर्ण इव्हेंटमध्ये सुंदरपणे आणली गेली. उत्कृष्ट कामगिरी आणि प्रात्यक्षिकांनी एकाच वेळी सर्वांना मंत्रमुग्ध केले आणि प्रबुद्ध केले. पारंपरिक शपथविधी, शालेय ध्वजारोहण, NCC कॅडेट्सच्या मार्च पास्ट आणि मशाल प्रज्वलित करून ऑलिम्पिक उद्घाटन कार्यक्रमाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी विविध ट्रॅक इव्हेंटमध्ये देखील भाग घेतला. प्रत्येक शाळेच्या घरात निरोगी स्पर्धेची हवा होती. सुव्यवस्थित सादरीकरण, तपशीलवार पोशाख आणि विस्तृत कलाकृतींनी कॅलिडोस्कोपिक देखावा तयार केला. सेंट मेरीमध्ये पालकांच्या सहभागाला खूप महत्त्व दिलं जातं आणि जेव्हा पालकांनी खेळ आणि शर्यतींमध्येही भाग घेतला, तेव्हा हेच दिसून आले. प्रमुख पाहुण्या KDMCच्या अभियंता रोहिणी लोकरे यांनी खेळाला महत्त्व दिल्याबद्दल व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाबद्दल शाळेचे कौतुक केले. तर प्रमुख अतिथी कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी मत मांडले की खरी शिस्त नेहमीच जमिनीवर शिकली जाते. आरे ग्लोबलचे डायरेक्टर भरत मलिक यांनी पालकांच्या उपस्थितीबद्दल त्यांचे आभार मानून स्कूल टीचर, नॉन टीचिंग स्टाफचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना संबोधताना खेळामध्ये तुम्हाला ऊर्जा देण्याची ताकद निर्माण करते सांगून उपस्थित पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. क्रीडा संचालक दीपक वर्मा, CEO Vinda Bhuskute, प्राचार्य राधामणी अय्यर, शीतल चपरा यांनी त्यांच्या उपस्थितीने दिवसाच्या कार्यक्रमांना उत्साहाने पाठिंबा दिला. मिस स्पृहा सोमण आणि मिस ऋतू किटलेकर यांनी आणि सेंट मेरीचे माजी विद्यार्थी ओमकार नन्हे यांनी स्वतःला कसे प्रेरित आणि केंद्रित ठेवावे याविषयी त्यांचे विचार मांडले आणि शाळेच्या क्रीडा इच्छुकांसोबत मौल्यवान इनपुट सामायिक केले. खेळाच्या शेवटी विविध खेळांमध्ये सहभाग घेतलेल्या विजेते विद्यार्थ्यांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आले.
What a wonderful day it is today. On Saturday, with beautiful breeze moving around. And can you hear the birds singing? So the environment is so good, and we are so happy to see you parents in this big number to witness this wonderful show, which will be something different from what you have seen earlier.
Our teachers, our team, and everyone has worked very hard to make this day a special day. And I really appreciate the oath taken by the students. Very well said, is for the glory of sports and to keep the spirit of hope that we all are winners. And as you know, parents, if you are from Little Aryans, in Little Aryans, every child is a winner. I'm a winner, you are a winner, we are a winner. So every child gets that inspiration and gets the energy that I can do it. Am I right? Are you aware of that, parents who are from Little Aryans? आपके बच्चों को लिटिल आर्यंस में मेडल्स मिलते हैं कि नहीं मिलते? जोर से मिलते हैं। तो इसका ये मतलब है कि हर बच्चे में क्षमता है कि वो आगे बढ़कर एक जो वो हासिल करना चाहता है, स्पोर्ट्स में हो, एजुकेशन में हो, कोई भी फील्ड में वो करना चाहता है, वो करे। आप लोगों ने एक फिल्म देखी थी, बहुत ही प्यारी फिल्म थी, थ्री इडियट्स। देखी कि नहीं देखी थी? आपको याद है ना? जो मैं नहीं कर सका वो मेरे बच्चों ने करना चाहिए। ये हर पेरेंट की एक इच्छा होती है और बेचारा बच्चे को क्या करना उसके बारे में तुम सोचते ही नहीं। Am I right? मैं ज़्यादा वक्त नहीं लूँगा, मैं इतना कहूँगा कि खेल कूद, एक हमारे ज़माने में एक कहावत था, खेलेगा कूदेगा बनेगा नवाब, याद है? तो खेल कूद की दुनिया में आपने देखा है कि आज हमारे पास ऐसे सितारे हैं और ऐसा करियर है स्पोर्ट्स में भी कि हमारे बच्चे उस लेवल तक पहुंच गए हैं कि जहां पे हमें ओलंपिक्स और नेशनल लेवल पे, इंटरनेशनल लेवल पे हमारा स्पोर्ट्स का रिकग्निशन है।